प्राचीन मंदिर व वास्तुरचना आणि पौराणिक कथा असा ठेवा लाभलेल्या भुईंज येथील देवी महालक्ष्मी मंदिराच्या दर्शनासाठी दररोज भाविकांची गर्दी आणि उत्साह ओसांडून वाहतोय. सकाळी होणाऱ्या आरतीच्या मंगलमय सोहळ्यात सहभागी होणाऱ्या भक्तांची गर्दी आणि उत्साह दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळत आहे. यातच गुरुवारी सकाळी सहा वाजता देवी महालक्ष्मीचे उत्सवमूर्तीवर सूर्यकिरणांनी अभिषेक घातला असून हा सोहळा अनुभवणाऱ्या भाविक भक्तांनी एकच जय जयकार केला. नवरात्र उत्सवाच्या चौथ्या माळेत देवीच्या शिरावर व कपाळी या सूर्यकिरणांनी जेव्हा स्पर्श केला त्यावेळी चैतन्य आणि श्रद्धा यांचा संगम अनुभवायस मिळाला. संथ वाहणारी कृष्णा नदीच्या प्राचीन घाटावर असलेला अतिभव्य अखंड पाषाणातील असलेले हे भुईंजचे महालक्ष्मी देवीचे मंदिर हे आजही वास्तू विशारद व शिल्पकार यांना संशोधनाचा विषय ठरतो आहे. नुकताच थांबलेला पाऊस व नवरात्र उत्सवाच्या उत्साहाने कळस गाठला असून यातच गुरुवारपासून सुरू झालेला हा सूर्यकिरणांचा अभिषेक सोहळा सर्वांनाच अलौकिक पर्वणीचा ठेवा मिळत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.